नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणारच आहोत की नंदिनी सगळ्यांना थालीपीठ आणि दही वाढत असते. आता इकडे मालिनी म्हणायला लागते की आज घरामध्ये थालीपीठ बनवलेले आहेत. मग इकडे वसुआत्या म्हणायला लागते, जीवाला तर फारच आवडतात, पण तुझ्याच हातचे थालीपीठ आणि शिरा आवडतो. आपण इकडे पाहतो की मालिनी जरा गप्प होते आणि बोलायला लागते, हो आवडतात वहिनी, पण हे पण कसे झालेत बघू द्या ना त्याला खाऊन. त्यानंतर आपण पाहतो की जेव्हा जीवा थालीपीठ खायला लागतो तेव्हा लगेच आपण पाहतो की वसुआत्या मात्र नजर रोखूनच त्याच्याकडे बघत असते. जीवा लगेच म्हणायला लागतो, वाव, अप्रतिम, अमेझिंग, आउटस्टँडिंग आणि हे खरंच खूप छान झालेले आहेत. नंदिनी जीवाकडे बघते आणि नंदिनीला खूप आनंद होतो. वसुआत्या मात्र रागाने तिकडे बघत असते. काव्या जीवाकडे बघते आणि म्हणते की ह्याला तर फक्त ह्याच्या आईचेच हातचे थालीपीठ आवडतात ना, मग आता हे काय खातोय? तर आता आपण इकडे पाहणार आहोत की मालिनी म्हणायला लागते की थालीपीठ दुसरं कोणी नाही तर नंदिनीने केलेले आहेत, तुझ्या बायकोने केले आहेत. जीवा तेव्हा नंदिनीकडे पाहतो आणि खूप छान, खरंच खूप छान केलेले आहेत असं म्हणतो. तेव्हा आता नंदिनी वसुआत्याला थालीपीठ वाढत असते तेव्हा वसुआत्याची नजर त्या अंगठीवर जाते आणि म्हणते, का गं, हे तर तुझ्या आणि पार्थच्या एंगेजमेंटची अंगठी आहे ना, हातामधून काढ अंगठी ती. नंदिनी लगेच ती अंगठी काढायला लागते. तर वसुआत्याची घाई चाललेली असते, काढ पटकन ते. आणि लगेच तिचं पार्थकडं लक्ष जातं आणि पार्थला पण म्हणते की तू पण काढते अंगठी. आणि ती दोघांनाही हातातल्या अंगठ्या काढायला सांगते. पार्थ आणि नंदिनी दोघेही हातातल्या अंगठ्या काढायला लागतात. आज मात्र जीवाने नंदिनीचं कौतुक केलेलं असतं आणि नंदिनी पण खूप खुश झालेली असते. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.